प्रथम सर्वांना जागतिक महिला दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. सर्वांचे रहस्य आणि शोध या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आपल्या भारतात अनेक महापुरुष होऊन गेले आहेत. आम्हाला त्यांचा काही प्रमाणात इतिहास माहीत आहे. आज घडीला आम्ही खूप शिक्षण घेत आहोत, मोठमोठ्या हुद्द्यावर काम करत आहोत, परंतु आम्हाला ज्यांनी शिक्षणाचे महत्त्व आणि अधिकाराची व गुलामाची जाण करून दिली, काय आम्ही त्यांच्याशी प्रामाणिक आहोत का? आमच्या बहुजनांच्या म्हणजे SC, ST, OBC समाजाला गुलामीची जाणीव करून दिली आणि शिक्षणाचे महत्त्व नुसते समजावूनच सांगितले नाही, तर त्यांचा पायासुद्धा रचून क्रांती केली. महापुरुषांवर खूप वाचले, पण कधी सावित्रीबाई फुले जाणून घेण्याची आमची इच्छा झाली नाही. का नाही झाली? म्हणून आजचा विषय आपण आई सावित्रीबाई फुले यावर आहे. सावित्रीबाई फुले ही जरी OBC समाजातील असली तरी आमच्या 52% OBC समाजापैकी फक्त 5 ते 10% लोकांना आई सावित्रीबाई पूर्ण माहीत आहे. काहींना तर त्यांचे नावसुद्धा माहीत नाही. ते तर काल्पनिक सरस्वतीलाच ज्ञानाची देवी समजून तिला पूजत बसले आहेत. मंडळी, सावित्रीबाई फुलेंच्या कार्याला उजाळा देण्याअगोदर आपण आपल्या चॅनलचा हेतू पाहूया. या चॅनलवरून कोणत्याही जाती, धर्म, वर्णावर आधारित द्वेष निर्माण करण्याचे कार्य नाही, तर समाजातील अंधविश्वास, पाखंड, भेदभाव, भेदुगिरी नष्ट करून समाजात एक चांगली विचारधारा आणि संत व महापुरुषांचा खरा चेहरा समाजाच्या समोर आणून समस्त मानवजातीला सुख, समृद्धी व प्रगतीपथावर घेऊन जाणे हा आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवला तरच मानवजातीचा विकास होऊ शकतो, हेच यातून सिद्ध करणे आहे. खऱ्या अर्थाने जर आपण शिक्षण किंवा एज्युकेशन याबद्दल बोलायचे म्हटले तर सर्वात अगोदर नाव येते ते महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांनी आम्हा बहुजनांना शिकवण्यासाठी काय त्याग आणि कष्ट सहन केले याची आम्ही कल्पनासुद्धा करू शकत नाही. सावित्रीबाईंनी विशेषतः करून महिलांवर, म्हणजे ती कुठल्याही जातीची असो, त्यावर इतके उपकार केलेत की त्याची परतफेड कोणीही करू शकणार नाही. सावित्रीबाई यांनी स्वातंत्र्यापूर्वी महिलांसाठी शाळा शिकवून क्रांतीची ज्योती पेटवली होती. जेव्हा सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली तेव्हा ब्राह्मणांनी आमच्याच बहुजनांना त्यांच्याविरुद्ध भडकवले आणि द्वेष करायला लावले. ते सांगत, आपला धर्म बुडत आहे, मुलगी शिकली म्हणजे त्यांचे पूर्वज नरकात जातात, विद्येचा अपमान होतो, असे सांगून त्यांचा द्वेष पसरवण्याचे काम करत होते. पुरुषाबरोबर जबाबदारीचे संसार करणारी स्त्री, चूल व मूल सांभाळून संसाराचा गाडा चालवणारी स्त्री, असे असले तरी शिकून सवरून शहाण्या झालेल्या पुरुषाने स्त्रीला समाजात मानाचे स्थान दिलेले नव्हते. त्या काळामध्ये अस्पृश्य म्हणजे SC, ST, OBC प्रमाणे स्त्रीलाही शिकण्याचा अधिकार नव्हता. स्वतंत्रपणे विचार करून एखादी गोष्ट ठरवण्याचा तिला मोकळीक नव्हते. पुरुषाने मन मानेल त्याप्रमाणे वागावे व स्त्रीने घरात व शेतात दिनरात राबावे. लग्नासारख्या महत्त्वाच्या बाबतीतही तिला मत मांडण्याचे स्वातंत्र्य नव्हते. स्त्रीने शिकणे म्हणजे समाजाच्या दृष्टीने भ्रष्टाचार, पाप होते. जर मुलीने शिक्षण घेतले तर ती अकाली विधवा होते, अशी त्या काळातील लोकांची समजूत होती. बायकांनी पायात चपला अथवा वाहन घालणे अशुभ समजले जाई. तिने पावसात अथवा उन्हात छत्री वापरली तर पुरुषाचा अपमान होतो असे मानले जाई. वडीलधाऱ्या मंडळीसमोर नवऱ्याशी बोलणे हे असभ्य वर्तन मानत. नवऱ्याबरोबर पंक्तीत जेवायला बसणे ही सुद्धा अपमानकारक गोष्ट समजत. सासऱ्याचे गाव सोडून नवरा ज्या गावाला नोकरी व्यवसाय करीत त्या गावाला नवऱ्याबरोबर बायकोने राहणे ही गोष्ट त्या काळातील वडीलधाऱ्यांना खपत नसे. त्यामुळे तरुण स्त्रीला सासऱ्याच्या घरी खितपत पडावे लागे. स्त्री ही परतंत्र व अबला असते. तिच्या बुद्धीने वागले असता सर्वस्वी नाश होतो. स्त्री ही दोषांची व अज्ञानाची खाण होय. तिला शिकवणे म्हणजे माकडाच्या हातात कोलीत देण्यासारखे आहे, अशा कल्पना त्या काळातल्या पुरुषवर्गाची होती. थोडक्यात काय तर कुत्र्या मांजरा इतकीही किंमत समाजात नव्हती. तिचे संपूर्ण जीवन लाजिरवाणे होते. आईबापाने लग्न ठरवावे व मुलीने बाहुल्यावर निमूटपणे उभे राहावे. समोर असेल त्या बऱ्या वाईट मुलाच्या गळ्यात विवाहाची माळ घालावी. दुर्दैवाने तिचा नवरा मरण पावला तर दुसरे लग्न करण्याची तिला मोकळीक नव्हती. पुरुषाच्या सरणासोबतच तिलाही जीव द्यावा लागे. पुरुषाला मात्र वाटेल तितकी लग्ने करण्याची परवानगी होती.
घरातली स्त्री शिकली की कुटुंबात शिक्षणाचा प्रसार होईल, ती शहाणी झाली की संबंध कुटुंब शहाणे होईल, असा विचार करून ज्योतिबांनी इसवी सन 1851 साली मुलीसाठी पहिली शाळा काढली. आपल्या वयाच्या अवघ्या 24व्या वर्षी त्यांनी ही गोष्ट करून दाखवली. ज्योतिबांनी मुलींसाठी शाळा काढली, पण फारच थोड्या मुली शाळेत येऊ लागल्या. कारण स्त्री शिकली तर विधवा होते, ती मरणोत्तर चांगली गती मिळत नाही, हे विचार त्या काळातल्या समाजात खोलवर रुजले होते. या बुरसटलेल्या विचारामुळे मुलींना शाळेत पाठवण्याचे धैर्य लोकांमध्ये नव्हते. दुसरीचे बघून सॉरी मुलींना शिकवणे म्हणजे अधर्म असे त्यांना वाटे. ज्योतिबा मोठ्या धीराने त्यांनी ठरवले की आपली पत्नी सावित्री हिला शिकवले आणि शिक्षिका बनवायचे. एके दिवशी कामावरून थकून भागून आल्यावर ज्योतिबांनी सावित्रीबाईंना म्हणाले, हे बघा, आता शाळेतील मुलींची संख्या फार वाढली आहे. सुरुवातीला विरोध करणारेही आता आपल्या मुलींना शाळेत पाठवू लागले आहेत. या शाळेत शिक्षक म्हणून मी तुझी नेमणूक करणार आहे. अहो थट्टा, सावित्रीबाई म्हणते, अहो थट्टा करता की काय? मी अक्षरशत्रू म्हणून काही इतकं हिणवायला नको. सावित्री, ही थट्टा नाही, हिणवणं तर मुळीच नव्हे. तुला अक्षर ओळख नाही हे मला माहीत आहे, तरी पण हे काम करण्यास तूच योग्य आहेस. पण अक्षर ओळख नसल्याने शिकवता येणार नाही असंच तुला सांगायचं आहे ना? ती अडचण मी दूर करीन. मी तुला आधी शिकवीन, घरच्या शाळेत तुला घरचा मास्तर शिकवीन, तू शिक आणि इतरांना शिकव. ज्योतिबांची ही कल्पना सावित्रीबाईंना पसंत पडली. पतीला आवडणाऱ्या कामात आपल्यालाही सहभागी होता येईल या कल्पनेने तिला धन्यता वाटली. पतीबरोबर आपल्यालाही काम करायला मिळणार याचा त्यांना आनंद वाटला आणि दुसऱ्या दिवसापासून ज्योतिबांच्या घराची शाळा सुरू झाली. घरातली विद्यार्थी त्या शाळेत शिकू लागली. सावित्रीबाई पाठीवर गमभम गिरू लागली. त्यामुळे आता हे दोघेही थांबत नाहीत म्हणून ब्राह्मणांनी त्यांच्या वडिलांचे कान भरवले व सांगितले, तुमचे मूल व सून धर्म बुडवत आहेत, तुम्ही नरकात जाल. तेव्हा संतापलेल्या जुन्या विचारांच्या वडिलांनी ज्योतिबा व सावित्रीबाईला खणकावले, एकतर शाळा बंद करा नाहीतर घरी या. तेव्हा मोठा निर्धार करून दोघांनी समाजाच्या उन्नतीसाठी घराचा निरोप घेतला. ज्योतिबा व सावित्री आईला मारण्यासाठी आमच्याच बहुजनांना पाठवले. त्यावर ज्योतिबा म्हणाले, मला मारून तुम्हाला चार पैसे मिळतील, पण माझा गुन्हा काय आहे तुम्हाला ठाऊक आहे का? ते म्हणाले, तुम्ही धर्म बुडवत आहात. त्यावर ज्योतिबा म्हणाले, मी आपल्या खितपत पडलेल्या समाजाला शिक्षण देऊन त्यांना आत्मविश्वासाने जीवन जगण्याचा मंत्र देत आहे, जी ब्राह्मणी व्यवस्था तुम्हाला कधीही देणार नाही. तेव्हा मारेकरी थांबले व म्हणाले, हे तर आमच्याच चांगल्याचाच विचार करत आहेत आणि आम्ही भलतेच काही समजत आहोत, व मागे फिरले. त्या काळात ब्राह्मण सोडून कुणालाही कुठल्याही पुरुषांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, तर महिलांची तर गोष्टच निराळी. परंतु ज्योतिबांची बहीण सगुणा ही विधवा होती. ती एका ख्रिश्चन मिशनरीमध्ये काम करत होती. तेथील सर जोन यांना विनंती करून ज्योतिबाला शिकवण्यात मदत केली. ज्योतिबाही शिकले. ज्योतिबा खूप शिकले होते. त्यांना पाहिजे तर चांगल्या प्रकारे पैसा कमवून आपला प्रपंच चालू शकले असते, पण समाजातील विषमतेची लाट त्यांना व्यस्त बसून देत नव्हती. म्हणून त्यांनी आपल्या पत्नीला सोबत घेऊन प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पाऊल उचलले. जेव्हा सर्वत्र शिक्षणाचा प्रसार झाला तेव्हा प्रत्येक शाळेवर ब्राह्मणी वर्चस्व गाजवले आणि प्रत्येक ठिकाणी मुख्याध्यापक तेच असत. म्हणून त्यांनी काल्पनिक सरस्वतीचा फोटो लावला. खरं तर या सरस्वतीने एकही बहुजनांच्या मुलाला मुलींना शिकवले नाही, एकही शाळा बांधली नाही. शिक्षणासाठी कुठलेच योगदान नसताना सरस्वतीला पूजले जात आहे. 3 जानेवारी सावित्रीबाई यांचा जन्म आहे, म्हणून याच महिन्यात सरस्वतीची पूजा केली जाते. आता तुम्ही ठरवा की बहुजनांच्या शिक्षणाची जनक कोण आणि शिक्षक दिन कधी बनवला पाहिजे. जिचे शिक्षणासाठी कुठलेच योगदान नाही तिच्यासाठी की जिने भारतातील सर्वच जाती धर्मातील पुरुष व महिलांना शिक्षित करण्याचा व स्वाभिमानी जीवन जगण्याचा मंत्र दिला तिच्यासाठी. आम्हाला आजही शाळेत कधी सावित्रीबाई फुले शिकवली जाणार नाही, परंतु सरस्वतीच्या फोटोची पूजा करायचे शिकवले जाईल. ज्या ब्राह्मणांच्या मुली बहिणी आज शिकून मोठ्या हुद्द्यावर आहेत तेच ब्राह्मण जेव्हा सावित्रीबाई शिकवण्यासाठी जात असत तेव्हा तिच्या अंगावर शेण, माती व दगडे फेकून मारत असत. कारण काय तर म्हणत आमच्या धर्मग्रंथात महिलांना शिक्षण किंवा कोणताच अधिकार नाही, धर्म बुडत आहे. काय तुम्हाला सर्वांना माहीत आहे का, तुम्ही जे डॉक्टर, वकील, कलेक्टर, इंजिनियर, राष्ट्रपती बनत आहात याचे श्रेय कोणाला जाते? तर सर्वप्रथम क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांना जाते. नाही, हे तुम्हाला माहीत नाही, कारण हे तुम्हाला शिकवले जातच नाही आणि तुम्हीही कधी सावित्रीबाईचा इतिहास वाचला नाही. आज किती महिलांनी सावित्रीबाईंनी सुरू केलेली शाळा पाहिली आहे, जिथे स्त्री उद्धाराची व शिक्षणाची मशाल पेटली व क्रांती झाली.
तिथे आम्ही कधीच जात नाही. आम्ही दगडूशेठ हलवाईला जाऊ, दर्शन घेऊ, पण आम्हाला आमचा इतिहास मागे वळून पाहणार नाही. आम्हाला हक्क पाहिजे, पण हक्क देणारा नको. हक्क देणारा कोण याच्याशी काही देणं घेणं नाही. खरं तर एखादा प्राणी तरी वफादार असतो, पण आम्ही त्यांच्यापेक्षा खालचे वागत आहोत का? आमची मानवता इतकी मेली आहे की आम्हाला उपकाराची जाणीवसुद्धा नाही. परंतु एक लक्षात ठेवा, ज्या ठिकाणाहून आमच्या क्रांतीची सुरुवात झाली तिथे आमची पहिली शाळा उघडली गेली. तिथे जर भविष्यात एखादी मोठी वास्तू, मॉल, हॉटेल उभे राहिले तर आम्ही आमच्या मुलांना काय इतिहास दाखवणार? कारण पुढची पिढी आम्हाला विचारणार, एवढ्या बिकट परिस्थितीतून आम्हाला शिक्षण शिकवण्यासाठी पहिली शाळा उघडली ती कुठे आहे? तुम्ही फक्त काल्पनिक गोष्ट सांगता, यावर आमची मान शर्मेने खाली जाता कामा नये. जर या शाळेचा इतिहास नष्ट झाला तर आमची सावित्रीबाई देखील काल्पनिक ठरवली जाईल. आपण कुठल्याही समाजातून किंवा जाती धर्मातून आलो असलो तरी आम्हाला जे अधिकार शिक्षण ज्यांच्यामुळे भेटले आहे त्यांना आम्ही विसरता कामा नये. त्यांचे बलिदान व्यर्थ जाता कामा नये. आज आम्हाला जी शिक्षणाची दारे उघडी आहेत, आम्ही वेल एज्युकेटेड झालो, चांगले नोकरी करू लागलो, याचे सर्व श्रेय ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले व फतिमा शेख यांना जाते. मी हे नाही म्हणत की काल्पनिक सरस्वतीचा द्वेष करा, परंतु या सरस्वतीने किती शाळा काढल्या, किती शिक्षण घेतले, किती डिग्र्या घेतल्या, समाजासाठी कोणते हितकारक गोष्टी केल्या याचा विचार केला पाहिजे. किती बहुजनांच्या मुलांना मुलींना शिकवले हाही विचार झाला पाहिजे. आज आम्ही जे पूजापाठ करतो, घरातून मुक्तपणे बाहेर पडतो, हे सर्व अधिकार बहुजन महापुरुष आणि महिलांनी आम्हाला मिळवून दिले आहेत. कुठल्याही धर्मग्रंथाने किंवा देवाने दिलेले नाहीत. कुठल्याही एका ब्राह्मणाचे नाव सांगा ज्याने महिलांच्या मुक्तीसाठी कुठे एखादे आंदोलन केले आहे. कारण ब्राह्मण स्वतः मदरसामध्ये शिक्षण घेऊन मुघलांच्या दरबारात कारकून किंवा हिशोब ठेवण्याचे काम करत होते. समाजसुधारक उस्मान शेख यांची बहीण फातिमा शेख या सावित्रीबाई फुलेच्या कार्याला पाहून पेटून उठल्या व त्यांनी त्या कार्याला हातभार म्हणून शाळेत शिकवू लागल्या. सन 1848 ते 1852 या दरम्यान पुणे व त्यांच्या त्यांच्या फुले दंपतीच्या मुलींसाठी व शूद्रांसाठी 18 शाळा सुरू केल्या व सर्व शाळांचे व्यवस्थापन सावित्रीबाई पाहत असत. शिक्षिका, मुख्याध्यापिका व संचालिका म्हणून सावित्रीबाईंनी ज्योतिबांना अहर्निशी या कार्यात साथ दिली. स्त्रियांना शिक्षण देण्याचे एक नवे युग ज्योतिबांच्या प्रेरणेने सावित्रीबाईंनी सुरू केले. सावित्रीबाईंनी शाळेसाठी अभ्यासक्रम तयार केला व स्वतः राबविला. शाळेत येणाऱ्या मुलींना सावित्रीबाई तन्मयतेने शिकवीत. त्यांना अभ्यासाचा कंटाळा आला की खेळ शिकवीत. त्या मुलींना रोज खाऊ वाटीत. मुलींना आनंदी ठेवण्यासाठी एकसारखी धडपड करीत. त्यामुळे मुलींनाही आपल्या बाईबद्दल अतिशय प्रेम वाटे. मुलींचे सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने बाई सतत प्रयत्नशील राहत. एखाद्या दिवशी एखादी मुलगी शाळेत आली नाही तर तिच्या घरी जाऊन त्या चौकशी करीत. आजारपणामुळे मुलगी गैरहजर राहिली असे दिसून आल्यावर तिच्या घरी जाऊन त्या तिची आस्थेने विचारपूस करत. आज कुवतीप्रमाणे सॉरी आपल्या कुवतीप्रमाणे त्या मुलींच्या आईवडिलांस आर्थिक मदत करीत. अशा प्रकारे त्यांचे कार्य परोपकाराच्या भावनेने चालायचे. यामुळे पुष्कळ लोकांच्या मनात सावित्रीबाईविषयी आदरभाव निर्माण झाला. थोर शिक्षिका म्हणून त्यांचा नावलौकिक वाढला. हे सर्व पाहून ब्राह्मण महिलाही शाळा शिकू लागल्या. एक दिवस ब्राह्मण महिला सावित्रीबाईच्या शाळेत शिकण्यासाठी आल्या आणि म्हणाल्या की मी या शूद्र महिलांच्या बाजूला बसणार नाही. तेव्हा सावित्रीबाई म्हणाल्या, या शाळेत सर्वांना समान न्याय व शिक्षण मिळणार. येथे उच्च नीच काही पाळलं जाणार नाही. म्हणजे विचार करा की स्वतःच्या धर्मात शिक्षण मिळत नाही म्हणून बहुजनांच्या शाळेत येऊन शिक्षण घ्यायचे, परंतु तिथेही जातीवाद करायचा. स्वतः लोकमान्य टिळकसुद्धा महिलांच्या शिक्षणाच्या विरोधात होते. ते सुद्धा ज्योतिबा फुलेच्या वडिलांचे म्हणजे ज्योतिबा फुलांच्या वडिलांचे ज्योतिबाविषयी कान भरवत असे. मित्रांनो, आजही आम्ही शिकून मोठे झालो असलो तरी आमच्या मानसिकतेचा विकास झालेला नाही. कारण आजही एखाद्याला एक मूल आणि एक मुलगी असली आणि वडिलांची आर्थिक स्थिती ठीक नसेल तर एकच मुलाचे शिक्षण ते वडील करतात व त्यातही प्राधान्य मुलाला दिले जाते. माझे म्हणणे आहे, जर आपली आर्थिक स्थितीच ठीक नसेल तर एकच मूल जन्माला घाला आणि त्यालाच भरपूर शिकवा. उगाच दुजाभाव करू नका. मुलींनाही प्राधान्य द्या. महिला दिनानिमित्त बोलण्यासारखे खूप काय आहे, पण आता इथेच चर्चा थांबवतो. आजचा विषय आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.